उत्तर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच Breaking News Live Nashik. आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती.
शौर्यगाथा कर्तुत्वाची या कार्यक्रमातून फुले दाम्पत्याचा उलगडला जीवन प्रवास. सातपूर. स्त्री शिक्षणासाठी फुले दाम्पत्यांनी अहोरात्र परिश्रम घेऊन स्त्री शिक्षणाची चळवळ प्रत्येक घरापर्यंत पोहोचविण्यासाठी केलेले प्रयत्न तसेच स्त्रिया शिकाव्यात यासाठी फुले दाम्पत्यांनी घेतलेला ध्यास शौर्यगाथा कर्तुत्वाची या कार्यक्रमातून उलगडला. सातपूर येथील गुरुशिष्य जयंती प्रणित ज्योती जन्मोत्सव समिती दोन हजार पंचवीसने महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्ताने सावरकर नगर येथील जाणता राजा मैदान येथे शौर्यगाथा कर्तुत्वाची या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर आधारित या नाटकाने नागरिक मंत्रमुग्ध झाले. या कार्यक्रमामध्ये विविध गाणे, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्या भेटीचा प्रसंग, शेतकरी गीत गाणे, खंडोबाची गाणी अशा वेगवेगळ्या प्रकारची गाणे सादर करण्यात आली होती. या कार्यक्रमास सातपूरकरांनी उदंड प्रतिसाद दिला. या कार्यक्रमाचे आयोजन ज्योती जन्मोत्सव कार्यकारिणी दोन हजार पंचवीसच्या वतीने करण्यात आले होते. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून म्हाडाचे व राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष श्री रंजन भाऊ ठाकरे, शिवसेना नेते विजय अप्पा करंजकर, माजी सभागृह नेते दिनकर अण्णा पाटील, रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाशजी लोंढे, भाजपाचे ज्येष्ठ नेते श्री महेश हिरे, छावा क्रांतीवीर संघटनेचे अध्यक्ष करण गायकर, सातपूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पी आय रणजित नलवडे साहेब, माजी नगरसेवक सुरेश नाना भंदुरे, शशिकांत जाधव, भागवत आरोटे, नंदुशेठ जाधव, माजी नगरसेविका नंदुबाई नांगरे, उषाताई शेळके, माधुरी बोलकर, दीक्षाताई लोंढे, सामाजिक कार्यकर्ते गणेश बोलकर, अमोल पाटील, जुनेद शेख, राजेश दराडे, जी एस साळवे, बाळासाहेब जाधव, बाळा निगळ, समाधान देवरे, मायाताई काळे, वृषाली सोनवणे, नरेश सोनवणे, भिवानंदन काळे, महेंद्र शिंदे, बजरंग शिंदे, किशोर मुंदडा, विजय बुरकुल, इंद्रभान सांगळे, बाळासाहेब जाधव, नाना वाघ, विश्वास आप्पा नांगरे, शरद शिंदे, शिवजन्म उत्सव समिती अध्यक्ष जीवन रायते, आबा गांगुर्डे, मुन्ना तुपे, देवा जाधव, दीपक वाकचौरे, सातपूर गुढीपाडवा समिती, सातपूर विविध कार्यकारी सोसायटी, पिंपळगाव बहुला युवा प्रतिष्ठान, दीपक नांगरे, निलेश बोकडे, किरण गुबाडे, दीपक भावले, भाऊसाहेब बोराडे, गणेश भावले, योगेश भावले, भगवान काकड, गिरासे साहेब, महेंद्र शिंदे, प्रवीण पाटील, दत्ता पाटील, योगेश गांगुर्डे, रवी देवरे, ज्ञानेश्वर पेहरे, बाळू थोरात, रामहरी साहेबराव, संजय राऊत, लोकेश बाळा गवळी, ज्ञानेश्वर बगडे, लखन कुमावत, ऋषी खराटे, श्री संत शिरोमणी सावतामाळी सेवाभावी संस्था चुंचाळे, सर्व पदाधिकारी सदस्य, संत सावतामाळी मंडळ, श्रमिक नगर, क्रांतीसूर्य फाउंडेशन पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रस्तावित ज्योती जन्मोत्सव समितीचे अध्यक्ष प्रवीण नांगरे यांनी केले, तर आभार कार्याध्यक्ष सौ निलिमा पोपटराव जेजूरकर यांनी मांडले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन लोकेश कटारिया यांनी केले. या कार्यक्रमाचे आयोजन अध्यक्ष इंजिनियर प्रवीण नागरे, कार्याध्यक्ष सौ निलिमा पोपटराव जेजूरकर, उपाध्यक्ष बाळासाहेब भोजने, सौ जानवी तांबे, सरचिटणीस काळजी काळे, चिटणीस सोनाली बंधुरे, सचिन अश्विन महाजन, प्रसिद्धी प्रमुख तुषार ढेपले यांच्यासह कोर कमिटीचे समन्वयक प्रकाश महाजन, श्रीराम मंडळ, मच्छिंद्र माळी, पोपटराव जेजूरकर, भारत जाधव, अनिल माळी, राहुल साळुंके, प्रकाश खैरनार, दीपक गांगुर्डे, शिवाजी काळे, हेमंत शिरसाट, सी ए मनोज तांबे, अशोक मंडलिक, दिनेश चव्हाण, पवन दोंदे, पवन दोंदे, गोकुळ तिडके, तुषार बंधुरे, दयाराम माळी, शशिकांत सोनवणे, हर्षल मोरे यांनी केले.
यांना विनंती करतो की आपण मंचावर यायचं आहे आणि आपला सन्मान या ठिकाणी स्वीकारायचा. लोकेश बाळा गवळी, आपण सुद्धा मंचावर येऊन आपला सन्मान या ठिकाणी स्वीकारायचा आहे.
शूटिंग येईल सगळे. हां, बरं का.
आजच्या या कार्यक्रम त्यानंतर पुढील सन्मान होईल सन्माननीय मोहनजी ठाकरे, सन्माननीय मोहनजी हार्दिक हार्दिक स्वागत करतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित या कार्यक्रमाचं सादरीकरण आपल्या सर्वांसमोर होईल आणि पुढील कार्यक्रमाची सुरुवात करण्यात येईल. सोहळ्याचे माजी अध्यक्ष सन्माननीय आबासाहेब गांगुर्डे यांचा सन्मान सातपूर ज्योती जपो सन्माननीय ज्ञानेश्वरजी थोरात, सन्माननीय ज्ञानेश्वरजी थोरात आताच या ठिकाणी उपस्थित स्वागत करतो. सन्माननीय ज्ञानेश्वरजी थोरात यांचा सन्मान सन्मान मंचावर आमंत्रित आहात. महारुद्र सन्माननीय विजयजी बंधुरे, त्याचप्रमाणे चंद्रकिशोर शेठ मुंदडा, त्याचप्रमाणे सामाजिक कार्यकर्ते गौरवभाऊ जाधव, उद्योग विकास कार्यकारी सोसायटीचे सर्व संचालक मंडळी या सर्व योगेशभाऊ चौरे यांच्या वहिनी आमंत्रित करतो. सन्माननीय भागवतजी आरोटे साहेब यांचा सुद्धा सन्मान या ठिकाणी समिती सदस्यांच्या वतीने करण्यात येत आहे. सन्माननीय भगवानजी चांदे साहेब यांचे सुद्धा, अण्णासाहेब वदारे आपण सुद्धा मंचावर यायचंय. मी मंचावर सन्माननीय विजयजी बंधुरे आपण व्यासपीठावर येऊन आपला सन्मान या ठिकाणी स्वीकारायचा आहे. सन्माननीय विजयजी बंधुरे. उपस्थित असणारे सर्व अतिथी, सर्व मान्यवर मंडळी, सर्व श्रोतेगण या सर्वांचं आम्ही पुन्हा एकदा अध्यक्ष इंजिनियर प्रवीणजी नागरे, कार्याध्यक्ष सौ निलिमाताई जेजूरकर, एकनाथजी माळी आणि महाजन साहेब आपण सुद्धा सोबत यायचंय. कृपया व्यासपीठासमोर जी मंडळी उभी आहे त्यांना.
वॉच करून घ्या. एक एक पाठवा.
जय श्रीराम. आज इथे सातपूर ज्योती जन्मोत्सव दोन हजार पंचवीस साठी जमलेल्या सर्व सातपूर पंचक्रोशीतील सर्व नागरिकांचं मी या समितीच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. या समितीने चांग दरवर्षी या कार्यक्रमाचं नियोजन तर करत असतात, पण दरवर्षी त्याचा दर्जा हा सुधरत चालला आहे आणि सातपूर पंचक्रोशीतील सर्वच पक्षाचे, म्हणजे असं कुठल्याही गावात होत नाही, सर्व पक्षी ही कमिटी असते. त्यात भारतीय जनता पार्टी आहे, काँग्रेस आहे, राष्ट्रवादी आहे, सर्व पक्ष फार मनसेपासून सगळे आहेत. आणि सगळ्यांनी मिळून हे खूप चांगलं प्रतीक एकात्मतेचं आपलं आहे. महात्मा ज्योतिबा फुले यांनी स्त्री शिक्षणाचा पाया प्लस महिलांना आत्मसंरक्षण या सर्व गोष्टी केल्या. मी इथं म्हणेल की मी माझ्या एवढं कोणी महात्मा ज्योतिबा म्हणजे स्त्रीला स्वातंत्र्य देण्या एवढं माझ्या एवढं स्वातंत्र्य कोणीच दिलं नाही. कारण मी माझ्या सौभाग्यवतींना सहा वेळा, तीन वेळा नगरसेवक, तीन वेळा आमदार, दोनदा तर मला पण संधी होती, पण ओपन मधनं पण त्यांना मी उभं केलं आणि निवडून आणलं. अर्थात ते निवडून तुमच्या सगळ्यांच्या प्रयत्नाने आल्या, पण असंच आपण सर्वांना स्त्रियांना पुढे करा. जो कोणी व्यापारात असेल, समाधान भाऊ तुम्ही व्यापारात आहे तर ताईला व्यापार काही आकडेमोड शिकवा, तुमच्यापेक्षा चांगल्या त्या करतील. बजरंग भाऊ बरं का, महिलांना ज्या ज्या क्षेत्रात आपण आहोत तिथे तुम्ही त्यांना ऍक्टिव्ह करा. स्त्री शक्ती हे खरंच मोठी आहे. मी सलाम करतो या स्त्री शक्तीला आणि आपल्या सर्वांना पुन्हा एकदा समितीला मनपूर्वक शुभेच्छा देतो. जय श्रीराम. काही काही बैठकीनिमित्त दिल्लीला असल्यामुळे मी त्यांच्यातर्फे पण आपल्याला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सादर झालं त्या नाटकाचं नाव आहे व्हय मी सावित्रीबाई. हे नाटक खरं तर एक तासाचं आहे, पण आज वेळेअभावी मला ते कमी वेळेत सादर करता आलं. पण मला हे सादर करण्याची संधी दिली त्याच्याबद्दल मी गुरु शिष्य समितीचे मनापासून आभार मानते. आणखी एक गोष्ट सांगायची आहे की मी नाटकांमध्ये काम करते, अभिनेत्री, लेखिका, दिग्दर्शिका आहे. माझं नाट्यशास्त्रामध्ये ग्रॅज्युएशन झालेलं आहे आणि कट्टीबट्टी नावाची माझी एक नाट्यसंस्था आहे, ज्यामधून मी अभिनयाचे आणि डान्सचे क्लासेस घेते. भय मी सावित्रीबाई बरोबरच रमाबाई आंबेडकरांच्या जीवनावर आधारित मी रमाई हे एकपात्री नाटक सुद्धा करते. तर जर म्हणजे मी जाहीर विनंती करतेय की जर तुमच्यापैकी कुणालाही रमाबाई किंवा सावित्रीबाईंचं हे एकपात्री नाटक ठेवायचं असेल, उद्देश समाजापर्यंत पोहोचावे, तर तुम्हाला हा प्रयोग ठेवायचा असेल तर जरूर माझ्याशी संपर्क साधा. सोशल मीडियावरती पण दामिनी जाधव आणि कट्टीबट्टी नावाचं अकाउंट आहे. माझे या नाटकाचे उत्तराखंड, गोवा, मैसूर, बँगलोर, सुरत, मध्य प्रदेश इथे सुद्धा प्रयोग झालेत आणि माझी एक माफक माफक अपेक्षा आहे की नाशिकमध्ये सुद्धा त्याचे भरभरून प्रयोग व्हावे. आज मला गुरुशिष्य समितीने इथे संधी दिली त्याबद्दल त्या समितीचे बाळासाहेब भोजने साहेबांची बाळासाहेब भोजने साहेबांचे आणि तुमच्या सगळ्या प्रेक्षकांचे मी मना मनुष्याचं बंधुत्व आम्ही मनानं मानलं होतं, म्हणून सत्यशोधक समाजात यायला कोणत्या बी जातीच्या माणसाला बंदी नव्हती. समाजानं आनाभाका घेऊन आणि भट ना करून लगीन लावायचं ठरवलं. उगं नको तो खर्च टाळायचा असं बी ठरवलं. आज बी तुम्ही असं लगीन व्हायला हवं असं नुसतं म्हणते, पण त्या काळात आम्ही तशी लगीन लावली. शेटजींची एका मागे एक काम सुरू होती. मी एक दिवस म्हणलं शेटजींना, हवा आता बस झाली की दगदग, हा सावी असं थांबून नाही जमायचं का? अजून अजून लय काम व्हायच्यात, उभा जलम पुरा कमी पडल बघ. आणि शेटजींना हातरुणातून उठवणं अशी येळ आली. पक्षघातामुळे त्यांना हातरुणातच पडून राहावं लागत होतं. त्यांना काहीतरी बोलावंसं वाटत होतं. म्हणलं बोला, काय बोलायचंय ते. शेटजींनी बसलेल्या समद्यांवरून नजर फिरवली आणि शांतपणानं बोलायला सुरुवात केली. माझा माझा काळ आता जवळ आलाय. आपण आपण समद्यांनी स्थापन केलेल्या सत्यशोधक समाजाची तुम्ही समधी कामं करताय हे हे बघून मला मृत्यू हे बघून मला मृत्यू येतोय म्हणून म्हणून मी आनंदानं त्याच्या स्वाधीन होतोय. माझ्या आयुष्यात मला जे समजा करावंसं वाटलं ते समज ते समजा मी केलं. त्या त्या थोड्याफार यशानं माझं समाधान झालेलं नाही, पण परत हे काम पुढे तुम्हाला समजांना चालू ठेवायचंय. शूद्रांत करा आधी पुरतेपणी, सत्य सेवून या चित्त करी स्वच्छ, मन मान तुच्छ मानवास.
मनाची स्वच्छता नाही समजला, भूमी भार झाला ज्योती म्हणे. शेठजी, शेठजी, तुम्ही चाललात. अहो, आजवर तुमच्या संग जगले पण तुम्हाला सोडायला यायचं भाग्य लाभलं. हे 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 थरथरणारं हात तुम्ही घट केलं. हे हात हातात घेऊन रात रातभर समजावलं तुमच्या या स्वामीला. पण आता या हातांना खंबीर व्हाया हवं. आज मी तुम्ही दाराआड पुचकावण्यावानी असलेलं दिसतंय, पण हार आणि फुलांचा अर्थ लय बदलला की हो. पर मी हे समजा तुमच्या संग का बोलले? देहातून गेलेल्यांचा भूतकाळ हा इतिहास असतो. त्यांनी केलेलं काम माणसाला विश्वास देतो, विचार माणसाला जागवतात. ते विचार आपण जिवंत ठेवायला हवेत. विचार माराया नग, भय विचार माराया नग, हेच पुन्हा पुन्हा सांगू. पण पुन्हा पुन्हा तेच तेच सांगू, पुन्हा पुन्हा तेच तेच सांगू.